आर्यमानला बाजारभाव काय मिळाला?
आज आर्यमानला बाजार भेटले 375 रुपयापासून तर 475 रुपये. साऊची बाजार होती आज 300 रुपयापासून तर 500 रुपये आणि 62 42ची बाजार आहे 200 रुपयापासून 300 रुपये.
मेघदूत?
मेघदूतचे आहे 400 ते 500च्या दरम्यानच आहे.
सगळ्यात सुपर मालाला बाजारभाव काय मिळाला?
400, 425 ते 475.
मेघदूतला किंवा आर्यमानला 500 पेक्षा अधिक बाजारभाव मिळाला असे पण काही व्यापारी सांगतायत.
नाही. नाही, तसं तर नाही दिसलं मला मार्केटमध्ये. आता आम्ही जवळजवळ आज 2-1 हजार जाळी घेतली, पण सगळी 350 पासून तर 450 पर्यंत घेतली.
आज साधारण किती क्रेटची आवक झाली असेल?
आज सरासरी ती आवकचं नाही सांगता यायचं, ती मार्केट लेखाजोखा असतो.
सुमारे आज रोजच्यापेक्षा आवक कमी होती का तेवढीच होती?
नाही, आवक जेमतेम तीच आहे, फक्त मालांना थोडंसं उठावे, त्यामुळे माल उठते. आणि 8 वाजताची जी खरेदी आहे ती आता थोडीशी 7 वाजेपासून चालू करायला सांगितल्यामुळं थोडंसं मार्केट उरकून जाते पटकन.
शेतकरी बांधवांना काय आव्हान?
शेतकरी बांधवांना फक्त माल निवड व्यवस्थित करून आणा, मालाच्या प्रतवारी व्यवस्थित करा आणि आपले माल व्यवस्थित विका.